माझी आवडती कला मराठी निबंध. मानवी जीवन हे भावना, कल्पना आणि सृजनशीलताशी निगडीत आहे. या सृजनाचे एक सुंदर रूप म्हणजे कला. कला ही एक भा अशी भाषा आहे जी शब्दाशिवाय आपल्या मनोगत भावना समोरच्याला पटकन पटवून देते. चित्रकला, संगीत, नृत्य, शिल्पकला, साहित्य अशा अनेक विविध रूपात कला आपल्यासमोर उभी राहते. या सर्व कलांमध्ये चित्रकला ही माझी सर्वात आवडती कला आहे. रंग आणि रेखा यांच्या साहाय्याने कागदावर उमटवलेले चित्र हे केवळ कागदावरील चित्र नसते, तर ते एका संपूर्ण विश्वाचे चित्र घडवते. कलेचे अनेक प्रकार आहेत. संगीत कला म्हणजे स्वर आणि ताल यांचे मनोहारी मिश्रण. नृत्यकला म्हणजे अंगचालीने भावनांचे प्रदर्शन. शिल्पकलेत माती, दगड, धातू यासारख्या कठीण पदार्थातून कोमल भावनांची निर्मिती केली जाते. साहित्यकलेत शब्दांना सजीव करून एक नवीन जग निर्माण केले जाते. परंतु चित्रकलेचे वेगळेपण म्हणजे तिथे रंग, रेषा, आकार आणि छटा यांच्याद्वारे एक अवाक करणारे दृश्य निर्माण होते. हे दृश्य पाहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या मनात भावनांचे वेगवेगळे तरंग निर्माण करते. चित्रकला ही एक अशी कला आहे की जिथे कलाकार आपल्या कल्पनारंजित जगातील प्रत्येक भावना, प्रत्येक विचार रंगामध्ये उतरवतो. एकाच चित्रात आनंद, दुःख, प्रेम, राग, शांतता, उत्साह अशा विविध भावनांचे समावेश केले जाऊ शकते. पेन्सिल, रंग, ब्रश, कॅनव्हास या साधनांद्वारे कलाकार आपले मौन संवाद सुरू करतो. प्रत्येक रेषा, प्रत्येक ठिपका आणि प्रत्येक रंगछटा मनातल्या भावनेचे प्रतीक बनतो. चित्रकला केवळ मनोरंजनाचे साधन नसून ती आपल्या व्यक्तिमत्वाचा विकासासाठीही खूप उपयुक्त आहे. चित्र काढताना आपले सर्व लक्ष त्याच्याकडे केंद्रित होते, त्यामुळे मन शांत होते आणि तणावापासून मुक्ती मिळते. नवनवीन रंगसंगती, नवीन आकार यामुळे आपली कल्पनाशक्ती आणि सृजनशीलता वाढते. एक चित्र पूर्ण करण्यासाठी खूप वेळ आणि धैर्य लागते. यामुळे सहनशक्ती आणि एकाग्रतेचा विकास होतो. आपण काढलेले चित्र पूर्ण झाल्यावर मनाला फार समाधान व आनंद होतो. यामुळे आत्मविश्वास वाढतो. ज्या भावना शब्दात सांगता येत नाही त्या रंगातून सहजपणे सांगितल्या जाऊ शकतात. लहानपणापासूनच मला रंग आणि कागद यांची खूप आवड होती. आई वडील आणि शिक्षकांनी नेहमी माझ्या या आवडीला प्रोत्साहन दिले. मी जेव्हा चित्र काढायला बसते तेव्हा माझ्या सभोवताल सगळे विसरून जाते. माझ्या मनातील सगळ्या भावना कागदावर उतरवण्याचा हाच एक सोपा आणि सुंदर मार्ग मला खूप आवडतो. निसर्गातील झाडे, फुले, पक्षी, डोंगर, नद्या, सूर्यास्त अशा गोष्टी काढण्यात मला विशेष आनंद होतो. प्रत्येक वेळी निरनिराळे रंग वापरून निरनिराळे प्रयोग करणे हे एक आव्हानाचे काम वाटते. कला म्हणजे जीवनातील सौंदर्याचा शोध. चित्रकला ही त्या सौंदर्याला रंगछटा देते. ही कला माझ्यासाठी केवळ एक छंद नसून तर माझ्या भावना व्यक्त करण्याचे एक साधन आहे. ती मला शांत करते, उत्साहित करते आणि एक चांगली व्यक्ती बनवण्यास प्रेरणा देते. रंग आणि रेखणांच्या माध्यमातून मी माझे आंतरिक जग उघडे करते. म्हणूनच चित्रकला खरोखर माझी आवडती कला आहे. प्रत्येकाला आपल्या आवडीनुसार कला जोपासण्याचा प्रयत्न करावा, कारण कला हीच आपल्या जीवनाला खरा अर्थ आणि सुख देऊ शकते.
जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.